यशस्वी ख्रिस्ती नेतृत्वासाठी खूप साऱ्या क्षमता आहेत आणि तीन खूप महत्वाच्या क्षमता आहेत. पहिली येतं चरित्र, दुसरं आहे पाचरण आणि तिसरं आहे कार्यक्षमता. आणि आम्ही जर यांच्याकडे जर बघितलं तर चरित्र हे खूप महत्वाचं आहे. आणि पवित्र शास्त्रामधून आम्ही समजून घेऊ की ख्रिस्ती जीवनासाठी आणि त्यापेक्षा जर आम्ही सेवा करतो किंवा ख्रिस्ती पुढारी म्हणून आमचं चरित्र म्हणजे ख्रिस्ती पुढारी म्हणजे फक्त पाळक नाही, आम्ही कुठं पण पुढारी पण करू शकतो. ख्रिस्ती व्यक्ती हा राजनीतीमध्ये पण जाऊ शकतो, समाजसेवा पण करू शकतो. तिथं पण पुढारी असण्यासाठी, तिथंही पुढारी पण करण्यासाठी आमचं चरित्र, पवित्र शास्त्र आम्हाला याविषयी खूप सुंदर रीतीने बोलतं. आणि बहुतेकदा आम्ही याकडं आम्ही म्हणजे स्वतःकडे आम्ही लक्ष देत नाही, कारण आपण एक कोणीतरी पुढारी आहोत. आणि जर आम्ही याकडे लक्ष दिलं तर आपलं पुढारी पण उजळून येईल आणि आपल्या ख्रिस्ती जीवनामध्ये आम्हाला हे पाहायला भेटेल की आमचं पुढारी पण चांगलं बनण्यासाठी सगळ्यात महत्वाचं जर आमच्यामध्ये काही असलं पाहिजे, चारित्र्य. आणि पवित्र शास्त्र याविषयी खूप काही आम्हाला सांगतं. आणि येशू ख्रिस्ताला बघा आपल्या जीवनामध्ये प्रथम स्थान जर आम्ही देत नाही <clears throat> तर आमचं पुढारीपण किंवा आमचं कार्य किंवा पुढारीचं चरित्र हे पापमय होऊन जातं. जर प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्या जीवनात प्रथम प्राधान्य नसेल तर पुढारीचं जीवन पापमय होऊन जातं. मग कोणताही पुढारी असो, राजा असो का कोणीही असो. आणि जर आम्ही जुन्या करारामध्ये आम्ही पाहतो, अनेक राजे झाले आणि त्यांच्या जीवनामध्ये आपल्याला पाहायला भेटलं की देवाला त्यांच्या जीवनातून प्राधान्य जसं कमी झालं, त्यांच्या जीवनात पाप वाढत गेलं.